पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती देशभरामध्ये उत्साहात साजरी करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये साडे सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या कर्तृत्ववान महिला काम करतात त्या ग्रामपंचायतीमधील जवळपास पंचावन्न हजार भगिनींना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार देण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहेत. त्याचा जी आर अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त उद्या निघेल.
तिथे आपण बोललो असं जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ साडे सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या कर्तृत्ववान महिला अहिल्यादेवींच्या विचारानं काम करतात त्या दोन महिलांचा सन्मान एका ग्रामपंचायतीमध्ये करावा, त्यांना अहिल्यादेवींच्या नावे पुरस्कार द्यावा. जवळजवळ पंचावन्न हजार भगिनींना पुरस्कार देण्यासंदर्भात मुख्यमंत्री मोदींनी सूचना दिलेल्या आहेत. त्याचा जी आर उद्या सकाळी आपल्याला जयंतीच्या निमित्तानं उद्या सकाळी जी आर निघतोय. बाकी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून.